कल्याण तालुक्यातील बळीराजाचे मोठे नुकसान. ओझरली गावातील बळीराजाची सरसकट कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी. कल्याण प्रतिनिधी भरत दळवी. महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग सध्या गंभीर संकटाचा सामना करत आहे. अवकाळी आणि मुसळधार परतीच्या पावसामुळे मुरबाड विधानसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण परिसरातील ओझरली, रायाते सांगोडे या भागात बळीराजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ओझरली गावात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांमध्ये तब्बल 24 तास पाणी शिरले होते. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असला तरी नुकसानभरपाई मिळण्याची प्रतीक्षा अजूनही सुरू आहे. सध्याच्या अवकाळी पावसामुळे ओझरली गावात अनेक शेतात पाणी साचले आहे. धानाचे पीक पूर्णपणे नासले असून शेतकरी कापणी करण्यासही घाबरत आहेत. ढगाळ वातावरण आणि ओलसर जमीन यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. याबाबत ओझरली गावचे सामाजिक कार्यकर्ते बळीराम फिरगणे आणि शेतकरी विठ्ठल फिरगणे यांनी सांगितले की, आमचं संपूर्ण पीक वाहून गेलंय. सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी आणि नुकसान भरपाई जाहीर करावी, नाहीतर भविष्यात जगणेच कठीण होईल. शेतातील भाताचे पूर्ण नुकसान झाल्यामुळे शेतकरी प्रशासनाकडे मागणी करत आहेत की, लवकरात लवकर पंचनामा पूर्ण करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी. दरम्यान, आमचे प्रतिनिधी पत्रकार भरत दळवी यांनीही शासनाला आवाहन केले आहे की, मुरबाड, कल्याण, अंबरनाथ आणि बदलापूर परिसरातील सर्व बळीराजांना सरसकट कर्जमाफी जाहीर करून तातडीने मदत द्यावी.
शकता हे
बळीराजाच्या डोळ्यात चिंता, पण आशा अजूनही जिवंत आहे. शासनाने न्याय देणं अत्यावश्यक आहे.
हे बघा, हे बघा, बघा काय
काय ते असंच पूर्ण गावात असं झालेलं आहे.
हे बघा, इतकी वाईट अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडे कल्याण तालुक्याच्या वतीनं, मुरबाड तालुक्याच्या वतीनं, अंबरनाथ मुरबाड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी सरकारला मागणी आहे का आपण सरसकट कर्जमाफी करावी, कारण पाऊस अजून सुरू आहे. आपण बघू शकता वर अजून ढगाळ वातावरण आहे, पाऊस काही थांबत नाही आणि त्यामुळे शेतकरी फार मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. सध्या मी ओझरली गावात आहे, घोटसई भागातील जे ओझरली गाव आहे तिथे प्रत्यक्षतः शेतकऱ्याच्या शेतावर मी आलो आहे. काही नुकसान झाले का शेतीचं?
भरपूर झाला ना, शेतानच आहे अजून तिकडे माला हो.
कापले का?
कापला, काही कापाचा आहे, ते पाण्यानेच पडलाय.
नाही त्याला.
किती जागा आहे तुमची?
2 एकर.
सरकारकडं काय मागणी आहे?
सरकारकडे आता ते मी द्याल त्या आम्ही देणार.
म्हणजे खर्चाचं काय मिळालं नाही परत?
काहीच नाही ना.
पूरग्रस्त झालं, पूरग्रस्त जाऊन
शेतात पाणी आहे का?
फामा.
गावात पुरा आला, त्याचंही काही भेटलं नाही.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.